Hi everyone, welcome to our channel Free Learning and Fun. आज आपण बघणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त अगदी सोपे 10 ओळीचे भाषण. तर सुरू करूयात. नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला महान राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल सांगणार आहे. जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई होत्या. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. त्या स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरणादायक होत्या. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना स्वराज्याचे स्वप्न दाखवले. त्यांनी त्यांना योग्य शिक्षण, शिस्त आणि शौर्य शिकवले. त्या खूप कणखर आणि धैर्यशील महिला होत्या. त्यांनी कधीही अन्याय सहन केला नाही. जिजाऊंमुळेच हिंदवी स्वराज्याची पायाभरणी झाली. त्या आपल्या कर्तृत्वामुळे एक आदर्श माता ठरल्या. आपण सर्वांनीच त्यांचे जीवन आणि त्यांचे विचार याबद्दल आदर ठेवला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.